तर कृषी मंत्र्यांच्या असंवेदनशीलतेमुळेच शेतकरी व्यथित आहेत काय, बळीराजांच्या ह्या भावना आहेत. कृषी मंत्र्यांकडून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोवलं जात आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा उमटते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बेताल वक्तव्य केलं होतं आणि अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केला आहे असा आरोप आता त्यांच्यावर होतोय. शेतकऱ्यांना कर्जमाफी घेऊन लग्न साखरपुडे करायचे आहेत का, असं बेताल वक्तव्य, असा प्रश्न कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना विचारला होता आणि त्यांच्या जखमेवर मीठ चोवलं होतं. एकीकडे राज्यात अवकाळी पावसामुळे हाहाकार माजलाय आणि दुसरीकडे कृषी मंत्र्यांचं हे बेताल वक्तव्य याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
आमच्या आमचे कर्ज जे आहे ते नाही भरू शकत आम्ही आणि काय लग्न करू शकतो आम्ही? हे अशी नुकसान झाल्यावर आम्ही काय करू शकतो? काय ते म- कर्जमाफी माग देत देत नाही म्हणतात, कर्ज भरा, त्याच्यामध्ये आम्ही काय करणार आहे तुम्ही सांगा आता. याच्यावरती हे आम्ही कसं पीक काढा आणि कसं चालवा आणि कसं घर कर्ज चालवा आणि यांचे कसं कर्ज माफी दे- दे- देतो म्हटल्यानंतर आज कर्ज एकतीस तारीख च्या आत भरावं, कसं भरावं आम्ही? आम्ही तर घर कर्ज चालू शकत नाही. याच्यानंतर कसं करायचं हे तुम्ही सांगा आता. हे हे सुद्धा आम्हाला कर्जमाफी देतो म्हणतात आणि हे अशी नुकसान झाल्यावर आम्ही काय कसं एक तर ब- पिकाला भाव नाही आहे, कसं करायचं तुम्ही सांगा ना. आम्ही.